Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. सतत वातावरणात होत असलेल्या बदलामुळे रब्बीतील असलेलं महत्त्वाचं पीक हरभरा पिकावर घाटी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन घटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकरी बांधवांनी कृषी तंत्रज्ञानाचा सल्ला घेऊन कीटकनाशकाची वेळीच फवारणी करावी आणि होणारे नुकसान टाळावं असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. पोलिसांनी मनात आणलं तर त्यांच्यासाठी काहीच अशक्य नसतं असं म्हणतात. त्याचाच प्रत्यय काल पुणे पोलीस आयुक्तालयात आला. पुण्याचे नवे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशावरून 200 ते 300 कुख्यात गुन्हेगारांच्या ओळख परेड काढण्यात आली. यामध्ये गजा माने, निरीश घायवळ यांसारख्या नामचीन गुंडांचा देखील समावेश होता. अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्याचा या गुंडांना मोठा दणका दिलाय. एरवी मोठ्या मस्तीत समाजात वावरणारे हे गुंड आज पोलीस आयुक्तालयात आज्ञाधारक विद्यार्थ्यांप्रमाणे मान खाली घालून उभे होते. गुन्हे छोटे असो वा मोठे, गुन्हे करायचे नाही आणि रील्स बनवायच्या नाही. गुंड शरद मोहोळ खून प्रकरणातील प्रमुख आरोपी गुंड गणेश मारणे याला पुणे पोलिसांनी पाठलाग करत गेल्या आठवड्यात बेड्या ठोकल्या होत्या. या प्रकरणात पोलिसांनी आणखी एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मंगळवारी सापळा रचून आणखी एका गुंडाच्या मुसक्या आवळल्यात. अभिजित वरुण मानकर याला पोलिसांनी सापळा रचून बेड्या ठोकल्या आहेत. 31 वर्षीय अभिजित मानकर हा दत्तवाडी येथील रहिवासी आहे. भगर आमटीच्या भंडारा प्रसादातून 600हून अधिक जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना नांदेड लोहा तालुक्यातील सावरगाव कोष्टावाडी समोर आली आहे. त्यातील अख्ख्या गावाला विषबाधा झाली असल्याची परिस्थिती पाहायला मिळत असून विषबाधेनंतर गावकऱ्यांना लोहा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णांची संख्या मोठी असल्याने रुग्णांचे हाल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर रुग्णांना नांदेडच्या खासगी आणि सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री उशिरा झालेल्या विषबाधेच्या घटनेनंतर सर्वच रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. अशातच भाजप मनसेच्या युतीच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. मनसेचे तीन नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त बैठक पार पडल्याची माहिती समोर आली आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतल्याची माहिती आहे. या भेटीचं नेमकं कारण काय? भाजप आणि मनसे युतीचा प्रस्ताव हे या भेटीचं मागचं गुपित कारण तर नाही, असा सवाल उपस्थित होतोय. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जानेवारी 2024 मध्ये एकूण कोळसा उत्पादन लक्षणीय वाढ झाली आहे. याबाबत माहिती कोळसा मंत्रालयानं दिली आहे. कोळशाचे उत्पादन हे 99.73 दशलक्ष टन मेट्रो टनवर पोहोचले आहे. मागील वर्षात याच कालावधीत कोळसा उत्पादन 90.44 MT इतके होते. म्हणजेच सध्या यामध्ये 10.30% वृद्धी झाल्याचे दिसून येत आहे. तर कोळसा निर्यातीत देखील वाढ झाल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर संभाजीराजे छत्रपती गेल्या 5 दिवसांपासून not reachable असल्याचं समोर आलंय. संभाजीराजे not reachable झाल्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. 3 जानेवारीपासून नियोजित असलेल्या जिल्ह्यातील दौरे अचानक रद्द करण्यात आले. लातूर शहरातील सिटी बस चालक आणि वाहन चालकाला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वादावरून ही मारहाण करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या प्रकरणात लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्राला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचा पक्ष आहे असा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला दिला आहे, तर शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता दिली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. असंवैधानिक पद्धतीने फुटीर गटाला पार्टी आणि घड्याळाचं चिन्ह दिलं असलं तरी ज्या बापाने पार्टी सुरू केली असा बाप माणूस आमच्या बरोबरच आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.